कार्यकर्ता आहे का म्हसासूर आहे खाणारा वाटतच नाही, वेगळंच वाटत. त्याच्यावर बच्चू कडू वार करणार आहे. त्याचा हात तुटला तरी बाजी लढला तसा आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं गाफील राहू नये. जरी फडणवीस साहेबाला ते ऐकायला जात नसेल तर आम्ही तुमच्या घरी येऊ बरं सांगाले, आणि कसं सांगणार मग तुम्हाला समजेल का कसं सांगतोय म्हणून आम्ही. कारण तुम्ही जे काही बोलून बोलून हवा तयार केली, मशीनच्या माध्यमातून सत्तेत आले, ती हवा काढा लागेल ना. तुम्ही आम्हाला आत्महत्यापर्यंत नेत असाल तर आम्ही तुमच्या उरावर झेंडे लावल्याशिवाय राहणार नाही. एक तर राज्य करते आणि त्याचे कार्यकर्ते हे तर आता बॉडीगार्डापेक्षा स्ट्रॉंग दिसायला लागले. हातात सोनं, त्याचा जांभाळ ताल, त्याचं रहनसहन, त्याचं पद, त्याचा वेगळेपणा काही वेगळाच आहे. कार्यकर्ता आहे का म्हसासूर आहे खाणारा वाटतच नाही, वेगळंच वाटतंय. काय चित्र बदलत चाललंय बघा. आणि मग याचा संताप यावा, राग आला पाहिजे. आणि तुम्हाला मुद्दामून आम्ही पाहतोय तुमची जे दोन पाय नाही, ज्याला ऐकायला येत नाही, ज्याला डोळे नाही, जो एका दाण्याचे 100 दाणे करतं आणि ज्यानं हे बिल्डिंग बांधली त्या कामगाराला व्यवस्थित वाटून वाटून भेद भेद करून त्याला जो तोडण्याचा प्रयत्न करत आहे ना, त्याच्यावर बच्चू कडू वार करणार आहे. उस पर वार करेंगे. का तुम्ही आमच्या श्रमाचं वाटोळ करत असाल, आमचे दुःख तुम्ही जाती धर्मामध्ये वाटून भेदभाव करून जर आम्हाला पुन्हा आम्ही पाहतोय पराजित करण्याचा प्रयत्न करत असाल तर लढाई मोठी जरी असली तरी ती लहान असणार नाही, लक्षात घ्या. वो बडी रहेंगी और बडी रहेंगी और उतने ही पॉवरफुल रहेंगी. आम्ही कमी नाही होऊ देणार ही लढाई जी महात्मा ज्योतिबा फुलेनं लढली, जे छत्रपती शिवरायानं लढली, जे पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जे लढाई लढली. तुम्हाला माहीत असेल सावित्रीबाई 9 वर्षाची होती आणि 9 वर्षाच्या सावित्रीबाई फुलेला काही पेशवे मंडळी म्हणतात की तुला हिला विहिरीत उडून टाकून द्या, कारण महिला स्त्री जन्माला येणं, मुलगी जन्माला येणं म्हणजे सर्वनाशच आहे, पापच आहे. आणि मग ती जन्माला आली पण आता तिला मारा, बेत रचल्या जातं आणि शेणातच विहिरीच्या काठावर नेत असताना इंग्रज येतं आणि तो वरते दोन दोन गोळ्या फायर करतं आणि तिला वाचवतं. त्यावेळेस स्वातंत्र्याची लढाई चालू होती, देश स्वातंत्र्य झाला पाहिजे. पण त्याच दरम्यामध्ये शूद्र शूद्र सुवर्ण सवर्ण शूद्र अशी एक लढाई चालू होती. मित्रांनो, मी सांगायचं तात्पर्य काय लक्षात घ्या. मी का सांगतोय तुम्हाला हे, का आता अवस्था तेच आहे. बजेटमध्ये तुम्हाला किती दिलं पाहिलं का तुम्ही?
या बजेटमध्ये, केंद्राच्या आणि राज्याच्या बजेटमध्ये माझ्या दिव्यांगासाठी किती पैसे ठेवले? ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी किती पैसे ठेवले? जो शेतकरी आम्ही पाहतोय मेहनतीनं जगतं, त्या शेतकऱ्यासाठी किती बजेट ठेवलंय आमच्या सरकारनं? कामगारासाठी किती ठेवलंय? तो टॅक्सी हे कॅमेऱ्यावाल्यासाठी काही बजेट आहे का? हां हां, इनके मालक के लिए बजेट है, उनकी अवस्था है, पण कॅमेऱ्यासाठी बजेट नाही आहे बरं, लक्षात घ्या. यांनी दिवसभर ते लावून उभे राहाव, यांची खरं काम करणाऱ्यासाठी बजेट नाही आहे. आणि म्हणून लढाई फार महत्वाची आहे. सरकारला असं वाटत असेल येऊन जाऊन दिव्यांगच उभे केले ना, ज्याला दोन पाय नाही, जो बोलता येत नाही, ज्याला दिसत नाही, ते लढणार कसे? आम्ही तुम्हाला सांगतोय का डोळ्याले पट्टी बांधून आम्ही पाहतोय, ज्याचा हात तुटला तरी बाजी लढला तसा आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं गाफील राहू नये. आता मंत्रालयाच्या बाजूनं ही सभा झाली. जरी फडणवीस साहेबाला ते ऐकायला जात नसेल तर आम्ही तुमच्या घरी येऊ बरं सांगाला, आम्ही तुमच्या घरी येणार आहोत सांगायला. आणि कसं सांगणार मग तुम्हाला समजेल का कसं सांगतोय म्हणून. आम्ही इतकं व्यवस्थित सांगणार तुम्हाला का आयुष्यभर आठवण राहील की हमने क्या बताया आपको. 6,000 रुपये महिना कर्जमाफी आपण नाही बोललो होतो, तेच बोलले होते मतं घ्यासाठी. ते तर फडणवीस नेहमी म्हणायचे कोरा कोरा कोरा, आम्ही म्हणतोय बोला बोला बोला. लागन तर पुऱ्या महाराष्ट्रातले ब्राह्मण आणू, देशातले ब्राह्मण आणू, सगळे भटजी आणू, त्यांचं बोलते करासाठी एक यज्ञ ते ठेवू, कारण त्यांचं मुहूर्तच निघत नाही बोलायचं आहे. कोणत्या पंचांगातली कोणती तारीख आहे सांगा तर खरी ना आम्हाला, गायबच आहे. आणि काही टिटूर माटूर बोलतो, ते गुलाबराव पाटील बोलले वो बच्चू कडू कच्चा आहे. तर आम्ही ठरवलं येत्या 9 दिवसात गुलाबराव पाटलाच्या गाडीची हवा सोडल्याशिवाय राहणार नाही. आणि हा काही तिरस्कार नाही, आंदोलनाचा भाग आहे. गुलाबराव नंतर पुन्हा एक मंत्री आहे, आम्ही हवा सोडत जाऊ. कारण तुम्ही जे काही बोलून बोलून हवा तयार केली, मशीनच्या माध्यमातून सत्तेत आले, ती हवा काढावं लागेल ना, ती हवा काढावं लागेल. आणि ते हवा काढण्याचं काम करू आम्ही.
आणि या सगळ्या याच्यासाठी तुमच्यातले मतभेद. आता पुरस्कार नाही भेटला तर मला बसल्या बसल्या वाटत होतं का आपण काही गलत तर केलं नाही ना, काही वाईट तर केलं नाही. हा जितू दुधे जेव्हा सांगत होता तो एवढा घाबरत होता, मी नाही केली बरं लिस्ट, मी नाही केली बरं लिस्ट. मी मनातल्या मनात माझ्या डोक्यात एवढा हे वाटत, हे इतके घबरावतात का? कारण मलाही माहीत आहे काही काही फोन आणि मॅसेज एवढे लंबे येतात का वाचताच नाही येत. आणि मी तर कधी वाचतच नाही. मी वरचा माथाडा वाचतो आणि खालचं वाचून घेतो, मधातलं सोडून देतोय. कारण वाचलो असतो तर कलेक्टर झालो असतो ना, इकडे कशाला बोंबलत आलो असतो. अरे लंबे मॅसेज करू नका, थोडक्यात करा, एकदम कमी करा. अरे एवढे लंबे लंबे करताय मॅसेज का ते मॅसेज करणं असं वाचणं. मी असं व्हॉट्सअप बंद केलं आणि मग अधिक कोणते ॲप आहेत ते सगळं बंद केलं आहे. आता टेक्स्ट मॅसेज पण बंद करावं लागेल की काय, अशी अवस्था येईल. आणि म्हणून मला असं वाटतं का येणारा काळ हा कष्टकऱ्यांचा असला पाहिजे, काम करणाऱ्यांचा असला पाहिजे, सगळ्या धर्मांवाल्यांचा असला पाहिजे. पण सगळ्या धर्मातल्या वाल्यापेक्षा याच्यामधल्या माझ्या काम करणाऱ्या कष्टकरी प्रामाणिक माणसाचा हा काळ असला पाहिजे. तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, आम्हाला सगळे धर्म प्रिय आहे बरं, काही वांधा नाही. बेमानी कोणी करत असेल, धर्माच्या नावानं कोणी बाटवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या धर्मातल्या लोकांना सांगून त्याला ठोकू आपण. धर्माच्या नावानं बाटवण्याची गरज नाही आहे कोणाची. आणि असं कोणी करत असेल तर त्याला ठेचलं पाहिजे, बिलकुल नाही, ते कोणीही सहन करणार नाही. पण ते झेंडे बाहेर काढून तुम्ही आम्हाला आत्महत्यापर्यंत नेत असाल तर आम्ही तुमच्या उरावर झेंडे लावल्याशिवाय राहणार नाही. कारण आता सध्या हिंदुस्थानामध्ये हेच चालू आहे, झेंड्याचं राजकारण. कधी भीमगर्जना, कधी शिवगर्जना, कधी अधिक काही गर्जना. ह्या गर्जनामध्ये आमचं काय भलं झालं हो? किती मराठी माणसाचं भलं झालं मुंबईत सांगा बरं. आणि कोण केलं एकाचं तरी सांगता येईल? माझा महानगरपालिकेतला महाराष्ट्रातला एखादा चांगला निर्णय जो झाला म्हणजे मराठी माणूस चालायला लागला, एखादं उदाहरण सांगता येत नाही. हे पेटवासाठी आणि मतं घ्यासाठी व्यवस्था आहे, लक्षात घ्या. तुम्ही पेटत राहिले पाहिजे. का होतंय, बच्चू कडू जाती धर्माची लढाई लढला असताना मी सांगतो एवढा वेळ नाही लागला असता, एवढा वेळ नाही लागला असता. पण मी हक्काची लढाई लढतोय, मी वेदनेची लढाई लढतोय, मी दुःखाची लढाई लढतोय, मी जाती धर्माची लढाई लढायला नाही आलोय. ज्या जाती धर्मात दुःख आहे ती माझी लढाई असणार आहे, त्याच्या वेदना कमी करण्याची लढाई आमची असणार आहे. कारण मी पाहतोय, रोज रोज दुःख पाहतोय.
आणि त्यांना कोणी जवळ करत नाही, कामापुरतं करतो. काही काही क्लब आहे ना, 4 सायकल, 10 फोटो, मग बॅनर आणि मग बातमी, संपला. काही मोठ्या संघटना आहे, काही तर हिरो आहे, फिल्मी स्टार, मोठे मोठे हिरो आहे. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी यांची मोहीम चालू असतं. मोहिमेत काय भेटलंय? 4 खड्डे खोंदा, त्याच्यात पाणी टाका, पाणी टाकलं, नदीले पाणी आलं, विहिरीले पाणी आलं, आम्ही शेतीले पाणी दिलं आणि भावच नाही भेटला तर ही हिरो गायब, दिसतच नाही, कोणीच दिसत नाही. हे सगळे तुम्ही आलेले आहे ना, हे सगळे गावखेड्यातून आलेले आहे. जिथं पोट भरलं नाही म्हणून मुंबई जवळ केली, आणि मुंबई जवळ केली तरी सुद्धा आज अवस्था अशी आहे का इथं मोठ्या वेगळ्या विचारानं, मोठ्या वेगळ्या आशेनं आपण इथं आलो होतोय, पण इथं काय झालं, तेच झालं ना. काय बदल झाला आहे आयुष्यामध्ये? म्हणून ही लढाई मित्रो लक्षात घ्या का ही जी लढाई आहे ही अतिशय वंचित, दुर्लक्षित, वंचित म्हणजे एका जातीचे नाही बरं, सगळ्या जातीतले जे काही गरीब असेल, कष्ट करणारी लोकं असेल, त्याचा वाटा, उसका वाटा, त्याचा वाटा मिळवून द्यायचा आहे. आणि मी तुम्हाला आत्मविश्वासानं सांगतोय का आम्ही ज्या पद्धतीनं आता आंदोलन आणि पक्षाची बांधणी सुरू करतो आहे, मला वाटते 5 लाख या एका वर्षात 5 लाख प्रहारचे पक्षाचे कार्यकर्ते झाले पाहिजे आणि 10 लाख दिव्यांगांचे. हे एक वर्षात आम्ही किमान 15 लाखावर गेलो पाहिजे. 10 लाख दिव्यांग आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात एकत्रित करायचे आहे आणि 5 लाख कार्यकर्ते. आजही आम्ही पाहतोय इथे 75% दिव्यांग आहे आणि 25% फक्त प्रहारचा कार्यकर्ता आहे पक्षाचा. हे दोनही मिळून काय वाईट नाही. आपण आलात आणि तुमच्या माध्यमातून एक वेगळी लढाई सुरू होतं, काही वाईट नाही आहे. झेंडे आणि धर्म सांगून एकत्र करणाऱ्यापेक्षा आपण एकत्र आले हे त्याच्यापेक्षा कधीही चांगलं आहे, काही वाईट नाही आहे. आणि या सगळ्या लढाईमध्ये मी प्रामाणिकपणे सांगतोय, मला काही मोठं गिटं व्हायची नांद लागलेला नाही आहे. हा जो लढाई आत्ता जे काही आपण उभी केलेली आहे ही आपण 50% आलो आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्रभर आपण आता 50% आलो आहे. विचार होता पडल्यानंतर सोडून देऊ, जाऊ देऊ, काय आपण आपलं पाहू, व्यवस्थित राजकारणापासून बाजूला जाऊन काय करायचं आहे त्या गावापुरतं तेवढ्यापुरतं आपण करू.
पण पुन्हा असं वाटलंय, हरलं म्हणून प्रश्न मिटले का, प्रश्न थांबणार आहे का? आणि पुन्हा डोक्यात आलंय, संभाजी छावा पाहिला, भगतसिंग वाचला, पडल्यानंतर मला वेळ भेटला, हे सगळं वाचलं. तेव्हा त्यांनी हार जीत हा विषयच नव्हता हो. वेदनेवर कुठेतरी आम्ही पाहतोय, दुःखावर कुठेतरी आशेचं किरण निर्माण करावं, हेच आयुष्य होतं भगतसिंगाचं, हेच आयुष्य होतं छत्रपती शिवरायचं. कुठं हार जीत होती? 23-25 किल्ले गेल्यानंतर छत्रपती थांबले नाही. आपण एकदा पडलं म्हणून थांबायचं का? आत्ता खरी लढाई सुरू करायची आणि ते आपण करतोय आणि अतिशय जबरदस्त करतोय. आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना बिलकुल मला वाटतं तुम्ही मनावर जर घेतलं तर ही लढाई अतिशय मजबूत आणि मोठी होईल. 50% आपण समोर जातो आहे आणि प्रचंड दुःख आहे. शिक्षणामधले दुःख वेगळे आहे, आरोग्यामधले दुःख वेगळे आहे, घर नाही याचं दुःख वेगळं आहे. कित्येक लोक असेल भाड्यानं आयुष्य जातं, भाड्यातच मरण होऊन जातंय. हे सगळे दुःख जमा करून त्या दुःखावर व्यवस्थित फुंकर घालण्याचं काम मित्र आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. आणि मला अतिशय आनंद झाला का संभाजीनगरचा विभागीय मेळावा झाला आणि मुंबईत मला प्रश्न पडला होता, किती लोक येईन येऊन जाऊन, येईल 200-300. पण आज तुम्ही दाखवून दिलं का आम्ही तेव्हा 200 होतो, आता 2000 झालोय. आज तुम्ही हे दाखवून दिलं आणि म्हणून तुमचं खऱ्या अर्थानं तुम्हाला बच्चू कडू मानाचा मुजरा अर्पण करतंय, तुम्हाला नतमस्तक होतंय. आणि मुंबईत का पुढच्या वर्षी त्याला एक पुरस्कार द्यायचा घोषणा. आपण गाडगे बाबा पुरस्कार ठेवलाय, भगतसिंग पुरस्कार ठेवला, ऑलराऊंडर पुरस्कार ठेवला आणि एक पुरस्कार आपण वाढू, घोषणेवाल्यांचा पुरस्कार, कारण आवश्यक आहे ते. अरे यांच्यामध्ये जे काही जान आणण्याचं काम करताय हे काही लहान गोष्ट थोडी आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी एक पुरस्कार काढू. <laughs> का होतंय, मी बच्चू कडू मुख्यमंत्री किंवा मंत्री व्हासाठी नाही लढत, लक्षात घ्या. मी गुवाहाटीची बदनामी सहन केली, पण दिव्यांग मंत्रालय हाती घेतलं, बदनामी झाली तरी बेहत्तर, आमची झाली बदनामी. मग बरेच कार्यकर्त्यांना सांगितलं, माझ्या भागातल्या कार्यकर्ते दहाडा सांगते नका जाऊ, पण आमचं स्वप्न होतं, कित्येक वर्षाचं स्वप्न होतं. पहिली मागणी आमची राहायची दिव्यांग मंत्रालय करा.
आणि फोन आला, आम्ही करतोय, काहीच विचार नाही केला. म्हटलं जाऊ दे, उभं राहीन, आज गेलेली इज्जत येईल वापस, पण दिव्यांग मंत्रालय आज जर गेलो नाही, नाही झालं तर कित्येक आंदोलन करावं लागेल. मित्रो, एका फोनवर आणि 2 पावलं गुवाहाटी टाकल्यावर जर माझ्या दिव्यांग बांधवासाठी मंत्रालय झालं, बदलामी जरी झाली असेल तर बच्चू कडू अधिक मेहनत करून ते बाजूना करून टाकेल. लक्षात घ्या का आमचं लक्ष काय असलं पाहिजे. प्रचंड गरिबी आहे, प्रचंड दुःख आहे मित्र हो, आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी इथं बसणारे काय आणि वरते बसणारे काय, सगळ्यांनी काही करा, पण ही लढाई थांबेल असं वागू नका, बिलकुल वागू नका. जास्त दिवस नाही लढू आपण. मी पण जास्त दिवस लढण्याच्या मानसिकतेत नाही आहे. कमी काळामध्ये बऱ्यापैकी आपण तालावर आणलंय, बऱ्यापैकी आणलं दिव्यांगांचं काम. 182 शासन निर्णय काढले आयुष्यात, 350 गुन्हे दाखल झाले. येणारं आयुष्य जेलातच काढावं लागेल की काय याची शक्यता आहे. भीती नाही आम्हाला, बिलकुल भीती नाही. अरे भगतसिंगानं 116 दिवस जेलात उपोषण केलं आणि जेलातच भगतसिंग जर फासावर गेले तर त्याचा थोडासा अंश जरी होता आलं ना तर बच्चू कडूच्या आयुष्यात आम्ही लई कमावलं असं समजून आम्ही. हे लक्षात घ्या, आम्ही ही कमाई करायला आलो आहे. ही मिळकत ही हे कमवायचं आहे आम्हाला. आयुष्यात बंगला गाडी नाही कमवायचं आहे आम्हाला, हे कमवायचं आहे. त्या इतिहासानंतर एक हा इतिहास जो धर्मजातीच्या नावानं आमच्या काम करणाऱ्या कष्ट करणाऱ्याला मारल्या जात असेल तर जो कष्ट करणारा काम करणारा आहे त्याच्या इशारावर सरकार चाललं पाहिजे. हा इतिहास करायचा आहे आम्हाला, हा इतिहास निर्माण करायचा आहे. आणि त्यासाठी आमची पूर्ण तयारी आहे, मनाची मानसिकतेची सगळी आमच्या परिवाराची सगळीची तयारी झाली आहे. शेवटच्या क्षणापर्यंत आणि शेवटच्या घटकापर्यंत आणि शेवटच्या थेंबापर्यंत ही लढाई अतिशय मजबूतीनं आणि प्रामाणिकपणे लढल्याशिवाय राहणार नाही, हे मुद्दामून सांगतो आहे. आपल्याकडून अपेक्षा आहे का कुठल्याही गाडी घोड्याची वाट न पाहता फोन गिन बॅनरवर कोणाचे फोटो आले नाही आले अशी भांडणारी लोक कधीच मोठी होत नाही. तुम्हाला सांगू, मी कबड्डीमध्ये 2 वर्ष नववा गडी म्हणून खेळलो. नववा गडी कबड्डीमध्ये 2 वर्ष कबड्डी बरं, सगळ्या नवई सातही लोक खेळाडूचं मी कपडे पकडायचे, कपडे, आणि त्यांना पाणी पाजणार. ते म्हणा, ए लवकर आण रे, चाललो घेऊन. 2 वर्ष फक्त कपडे पकडण्यातच गेले. अरे म्हटलं मी चांगला खेळतो रे, मला खेळू दे. नाही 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 नाही, सध्या थांब, आमच्यातला एखादा कमी झाला का तुझा नंबर लागल.
म्हटलं कधी कमी होणार, म्हणजे काय मारतं का तू त्याला? थांबलो आणि जेव्हा कबड्डीत मैदानावर उतरलो ना तेव्हा पहिला म्हणूनच खेळलो, लक्षात घ्या, पहिला म्हणून खेळलो. सबुरी पाहिजे, सबुरी फार महत्वाची आहे. बहुत बड़ा फल है वो और उससे भी ज़्यादा फल है तुमचा. तुम्हाला इथला पुरस्कारापेक्षा ना यांच्या मनातून आलेले पुरस्कार आमच्या पुरस्कारापेक्षा कधीही चांगले आहे, जास्त महत्त्वाचे. हे तर ठीक आहे, आपण आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्याला पाठीवर हात ठेवला पाहिजे, त्याची ओळख झाली पाहिजे कार्यकर्त्याला तरी निमान. आणि पक्ष कार्यकर्त्याच्या जीवावर चालतं, मग त्याच्यावर किमान नाही त्याला पद भेटत असेल तर किमान पुरस्कृत तर झाला पाहिजे ना, म्हणून ती व्यवस्था आपण केली आहे. म्हणून आपल्या सर्वांचं मानाव तेवढे आभार कमीच आहे. आपण सगळ्यांनी वाद होणार नाही, ये आगे बढ़ो वो आगे बढ़ो और इसको पीछे डालो उसको आगे करो, बिल्कुल नहीं. हम सब आगे जाएंगे और इतना आगे जाएंगे कि सबको पीछे रखेंगे, सबको पीछे, सगळ्यांना मागं काढू. आणि आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.